नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. तालुक्यातील नदी नाल्यातून रेती चोरटी वाहतूक सुरूच. महसूल मंत्री बावनकुळे यांच्या आदेशाला केराची टोपली. तहसीलदार सारिका भगत यांचे अर्थपूर्ण दुर्लक्ष, तालुक्यात चर्चा. मागील काही महिन्यापासून जाफ्राबाद तालुक्यातील नदी नाल्यासह रेती तस्कराची काळी नजर लागली आहे. या नदी नाल्यातून सरासर रेती उत्खनन करून त्याची ट्रॅक्टर, इतर वाहनेद्वारे अवैधरित्या वाहतूक करण्यात येत आहे. त्यामुळे नदी नाल्यात मोठमोठे खड्डे पडले आहेत. दिवसाकाळी शेकडो ब्रास रेतीची तस्करी करण्यात येत आहेत. त्यामुळे शासनाच्या तिजोरीला फटका बसत आहे. दिवसाढवळ्या रेतीची वाहतूक होत असताना देखील अद्याप महसूल प्रशासनाने काही वाहनावर थातुरमातुर कारवाई केली जात आहे. रेती चोरीत महसूल प्रशासनात कुठेतरी पाणी मुरत असल्याची शंका उपस्थित केल्या जात आहे. तालुक्यात केळणा, धामणा आणि पूर्णा या नद्यासह अनेक रेती उत्पादित नाले आहेत. या नदीवर अनेक गावाच्या पाणी पुरवठा योजना कार्यान्वित आहेत. तालुक्यात गेल्या काही दिवसात दमदार पाऊस झाल्यामुळे नदी नाल्यांना पूर आला होता. सदर पूर ओसरल्यानंतर अनेक नदी नाल्यामध्ये रेतीचे साठे निर्माण झाले आहेत. हीच संधी साधून तालुक्यातील अनेक रेती तस्करांनी या नदी नाल्याकडे आपले लक्ष केंद्रित केले आहे. या नदीतून नियमबाह्य रीतीचे उत्खनन करून त्याच्या बोटीच्या माध्यमातून रेती उपसा करून ट्रॅक्टर, मॅटेडोर व इतर वाहनाने सरासर वाहतूक केल्या जात आहे. त्याच नदीत नाल्यातून दिवसाढवळ्या रेतीची वाहतूक होत आहे. हीच रेती बांधकाम मालकांना अव्वाच्या सव्वा भावात विकून रेती तस्करी आपली तुंबडी भरत आहे. वास्तविक पाहता गौण खनिजाला आळा बसावा यासाठी तहसील प्रशासनाने पथकाची निर्मिती केली आहे. जिल्ह्याचे पथक अवैध रेती चोरीवर कारवाई करतात, परंतु स्थानिक तहसीलदार प्रशासनचे पथक आणि तहसीलदार सारिका भगत कारवाई का करत नाहीये? या रेती तस्करांचे पथक हेतुपुरस्सर दुर्लक्ष करीत आहे. तसेच तहसीलदार सारिका भगत स्वतःचे आर्थिक देवाणघेवाण करीत असल्यामुळे कुठेतरी पाणी मुरत असल्याची शंका येत आहे. तर महसूल मंत्री बावनकुळे हे तहसीलदार सारिका भगत यांच्यावर कारवाई करणार का, असा संतप्त सवाल नागरिक करत आहे. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.